नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितीने जाहीर केलेले कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे अवकालेले पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार बासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले नऊशे चोवीस क्विंटल जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे तीस रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले दोन हजार चारशे चाळीस क्विंटल जास्तीत दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू येथे अवकालेले दोन हजार एकशे एकवीस क्विंटल जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कोपरना येथे अवकालेले एक हजार तेवीस क्विंटल जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सिंधी सेलू येथे अवकालेले नऊशे वीस क्विंटल जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लांब स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अमरा बारामती येथे अवकालेले क्विंटल जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस.